राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष व माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांनी जुन्नर तालुक्यातील हिवरेतर्फे नारायणगाव येथील प्रसिद्ध यशोधन ॲग्रो टुरिझम या रिसॉर्टला भेट देत मुक्काम देखील केला. पवार साहेब हे सन 1978 नंतर तब्बल 46 वर्षानंतर मुक्कामासाठी जुन्नर तालुक्यात थांबले होते. या निमित्ताने त्यांनी रिसॉर्टचे सर्वेसर्वा अभिषेक भुजबळ यांच्याकडून संपूर्ण रिसॉर्टबद्दल व परिसराबद्दल माहिती घेत उपलब्ध सोयी सुविधा व येथील निसर्ग सौंदर्याचे कौतुक केले. या निमित्ताने पवार साहेबांच्या हस्ते यशोधन ॲग्रो टुरिझम येथे गणेश पूजन व दीपप्रज्वलन करून नव्याने सुरू करण्यात येणाऱ्या स्विमिंग पूल, टेंट्स, कॉटेजेस या सुविधेचे भूमिपूजन केले. यावेळी संसदरत्न खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर, उद्योजक किशोर दांगट, रोहिदास घोडेकर, मोहित ढमाले, देवदत्त निकम, अंकुश आमले, तुषार थोरात, अनंतराव चौगुले यासह विविध मान्यवर व कुटुंबीय उपस्थित होते. यावेळी यशोधन ॲग्रो टुरिझमचे सर्वेसर्वा अभिषेक भुजबळ म्हणाले की खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यामुळे आदरणीय शरद पवार साहेबांची सेवा करण्याची संधी मिळाली. तसेच या निमित्ताने साहेबांचे मार्गदर्शन आणि आशीर्वाद लाभले. आई वडिलांच्या पुण्याने आजचा दिवस पाहायला मिळाला, हे मी आमचे भाग्य समजतो. यापूर्वी अनेक दिग्गज सिने कलाकार तसेच अधिकारी यांनी येथे भेट दिल्याचे भुजबळ यांनी सांगितले. यशोधन ॲग्रो टुरिझम येथे शहरी जीवनाच्या गजबटातून बाहेर पडून निसर्गाच्या सानिध्यात राहण्याचा आनंद घेण्यासाठी, अस्सल ग्रामीण खाद्य संस्कृतीची चव चाखण्यासाठी, उत्तम खाण्याची आणि royal suite, tents, shamiana, royal suite, cottage अशी अलिशान राहण्याची सुविधा उपलब्ध आहे. नव्याने सुरू होत असलेल्या स्विमिंग पूलसह conference hall, indoor game, farm tour, ग्रामीण खेळ, जंगल सफारी, ट्रेकिंग यासह जुन्नर तालुक्यात असणाऱ्या शिवनेरी किल्ला, अष्टविनायक गणपती, नाणेघाट, माळशेज घाट, भीमाशंकर देवस्थान यासह विविध पर्यटन व धार्मिक स्थळे जवळ उपलब्ध आहेत. त्यामुळे destination wedding, conference hall, get together यासाठी तसेच पर्यटकांना अलिशान सोयी सुविधा पुरवून त्यांच्या जिभेचे देखील चोचले पुरवण्याची व्यवस्था यशोधन ॲग्री टुरिझम येथे उपलब्ध आहे. फॅमिली तसेच पर्यटकांनी यशोधन ॲग्रो टुरिझम या वेबसाईटला भेट द्यावी, असे आवाहन भुजबळ यांनी केले. दरम्यान, नारायणगाव परिसरात झपाट्याने नागरीकरण वाढत आहे. हा हेतू पुढे ठेवून नारायणगावमध्ये यशोधन लँड डेव्हलपर्सने प्रथमच सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण निसर्गाच्या सानिध्यात यशोधन फार्म हाऊस प्लॉट्स उपलब्ध केले आहेत, ज्यात उद्यान, संरक्षक भिंत, लाईट, ड्रेनेज व पिण्याच्या पाण्याची सोय, अंतर्गत प्रशस्त 40 फूट रस्ते, पाथवे, सर्व अंतर्गत प्लॉट्सचे डिमार्केशन स्वतंत्र 7/12 याप्रमाणे सर्व सुविधांनी युक्त असे प्लॉट्स बनवले आहे. याबाबत सर्व माहिती घेऊन शरद पवार साहेबांनी देखील पुढील कार्यास शुभेच्छा दिल्याचे अभिषेक भुजबळ यांनी सांगितले. ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज, नारायणगाव.